नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
वारी उपक्रमात जागृती पालवीचा सहभाग. उज्ज्वल भविष्य सामाजिक संस्था आणि माणुसकी प्रतिष्ठान यांच्या पुढाकाराने अलिबाग येथे प्रथमच दिनांक पाच जुलै रोजी एक दिवस तरी वारी अनुभवावी या आगळ्या वेगळ्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. अलिबागमधील अनेक सामाजिक संस्था या कार्यक्रमात सहभागी होत्या. अलिबागमधील नागरिकांसाठी जणू काही ही पर्वणीच होती. अवघी पंढरी अलिबागमध्ये जणू काय अवतरल्याचा आनंद प्रत्येकाच्या चेहऱ्यावर दिसत होता. महिला वर्ग तर सकाळच्या कामाचा वेळ असूनसुद्धा या वारीमध्ये आनंदाने सहभागी झाल्या होत्या. आषाढी एकादशी निमित्ताने पंढरपूर येथे जाऊन माऊलीचे दर्शन घेण्याची इच्छा अनेक भक्तांमध्ये असते, पण काही ना काही कारणास्तव असे भक्त जाऊ शकत नाहीत. त्यांनी या वारीमध्ये आपला सहभाग घेऊन भक्ती माऊलीपर्यंत पोहोचवली. छोट्या मुलांमध्ये सांस्कृतिक आणि सामाजिक जागरूकता निर्माण होण्याच्या उद्देशाने सुद्धा या एकदिवसीय वारीचे आयोजन करण्यात आले. यात जागृती फाउंडेशन आणि पालवी फाउंडेशन या दोन्ही संस्थांनी आपला सहभाग नोंदवला. प्रभागृह उद्योगाच्या सी ई ओ रत्नप्रभा बेलेकर यांनी वारकऱ्यांसाठी चहा, नाश्ता, पाण्याचे आयोजन केले, तर जागृती फाउंडेशनने सर्वांना टोप्या वाटप केल्या. पालवी फाउंडेशनच्या अध्यक्षा चेतना पाटील यांनी स्वतःच्या हाताने सुबक असे झेंडे शिवून वाटप केले. सर्व सामाजिक संस्था आणि शासकीय कार्यालयांची साथ या वारीमध्ये मिळाल्याने हा कार्यक्रम अतिशय उत्साहात आणि आनंदात पार पडला. असेच कार्य भविष्यात सुद्धा आमच्या हातून घडावेत हीच पांडुरंगाचरणी प्रार्थना. आवाज महामुंबईचा चॅनलसाठी मिलिंद खारपाटीलसह तृप्ती भोईर, अलिबाग.